तपासात गोलमालपणा केला जात आहे, सखोल तपास केला जात नाही, वरवरचा तपास केला जातोय आणि हा तपास संपदा मुंडेंना न्याय देण्यासाठी केला जात नाही, तर तो तपास माजी खासदार आणि हे जे पोलीस ह्याच्यामधले जे दोषी पोलीस आहेत, आरोपी पोलीस आहेत, त्यांना वाचवण्यासाठीचा हा तपास चालू आहे असं सगळं ते तुषार दोशी ज्या पद्धतीने मीडियासमोर सांगतायत, त्या तपासामध्ये काय काय आढळलं ते जे सांगतायत याच्यावरून लक्षात येतंय. आणि जसं मी मगाशी म्हणलं की हे तुषार दोशी जर ह्या सगळ्या चौकशीच्या ह्याच्यातला जर नेतृत्व करत असेल, ते जर तिथं पोलीस अधीक्षक असतील तर 100% डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळणार नाही. एवढंच नाही तर हे जे दोन अटक झालेले हे जे आरोपी आहेत तर हे आरोपी आज ना उद्या 100% जामिनावर बाहेर येणार. मीरा बोरवणकर किंवा अशोक कामटे किंवा सुरेश खोपडे किंवा संदीप पाटील किंवा अभिनव देशमुख यांच्यासारखा जर कुणी प्रसन्न आहे, यांच्यासारखा जर कुणी SP असता तर 100% त्या भगिनीला न्याय मिळाला असता. ही जी पोलीस यंत्रणा आहे ती म्हणजे फलटणची पोलीस यंत्रणा ही मान खटावच्या पोलीस यंत्रणेप्रमाणेच स्थानिक भाजप नेत्यांच्या ताटाखालची मांजर आहे. पोलीस अधीक्षक आहेत आत्ताचे तुषार दोशी यांच्याकडे मी लेखी तक्रार केलेली होती 22 पानांची. त्यांना प्रत्यक्ष भेटलेलो होतो आणि भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा जो पोलीस अधीक्षक आहे तुषार दोशी हा पाठीचा कणा नसलेला पोलीस अधिकारी आहे आणि तो आपल्या हाताखालच्या आपल्या कनिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कितीही पापं केली, कितीही गुन्हे केले, कितीही वाईट वागले तरी तो त्यांना पाठीशीच घालतो. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Sampada Munde, डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण देशभरामध्ये गाजतंय आणि सातारा पोलीस, फलटण पोलीस, फलटण विधानसभा मतदारसंघ यांची पूर्ण बदनामी या देशामध्ये झालेली आहे. आणि ती बदनामी कोणामुळे झाली तर मुख्यमंत्री Devendra Fadanvis, सातारा पोलीस आणि तिथले माजी खासदार यांच्यामुळे. हे तिघे ही जबाबदार आहे आणि व्यवस्था जबाबदार आहे. पूर्ण जी सरकारी यंत्रणा आहे ती जबाबदार आहे. ते आरोग्य खातं सुद्धा त्याला जबाबदार आहे. आणि आता संपदा मुंडेंच्या अन्यायाला वाचा फुटलेली आहे, परंतु तिला न्याय मात्र 100% मिळणार नाही, 1001% न्याय मिळू शकत नाही याची मी खात्री देतो. याचं कारण असं की तिथली व्यवस्था मी सुद्धा बघितलेली आहे. ह्या सगळ्या केसमधले जे हे आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यातल्या बऱ्याच जणांशी माझा संबंध आलेला आहे. राहुल धस नावाच्या तो त्यावेळेचा जो DYSP होता तो ह्या प्रकरणात वादग्रस्त ठरलाय. त्याने माझ्यावर सुद्धा माझ्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले होते 4, त्यातल्या 2 मध्ये हा तपास अधिकारी होता हा. आणि त्यामुळे त्यातून मला लक्षात आलेलं होतं की ही जी पोलीस यंत्रणा आहे ती म्हणजे फलटणची पोलीस यंत्रणा ही मान खटावच्या पोलीस यंत्रणेप्रमाणेच स्थानिक भाजप नेत्यांच्या ताटाखालची मांजर आहे. त्यानंतर ह्या पोलीस म्हणजे माझ्या बाबतीत मी 2 महिन्यापूर्वी जे पोलीस अधीक्षक आहेत आत्ताचे तुषार दोशी यांच्याकडे मी लेखी तक्रार केली होती 22 पानांची. त्यांना प्रत्यक्ष भेटलेलो होतो आणि भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा जो पोलीस अधीक्षक आहे तुषार दोशी हा पाठीचा कणा नसलेला पोलीस अधिकारी आहे आणि तो आपल्या हाताखालच्या आपल्या कनिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कितीही पापं केली, कितीही गुन्हे केले, कितीही वाईट वागले तरी तो त्यांना पाठीशीच घालतो. हे मला मानखटावच्या पोलिसांविषयी मी जे तक्रार केली होती आणि फलटणचा DYSP Rahul Dhas, मानखटावमधले घनश्याम सोनवणे, अक्षय सोनवणे, दत्तात्रय दराडे, गणेश वाघमोडे, त्याच्यानंतर असे जवळ आणि बाकीचे काही पोलीस कर्मचारी होते, कांबळे, शिरकुळे, हांगे, त्याच्यानंतर कटरे, वाघमोडे नावाचा आणखी एक जण आहे. तर अशा लोकांविषयी खाडे वगैरे असे बरेच जण आहेत, सत्यवान खाडे, विजय खाडे, तर अशा लोकांविषयी मी लेखी तक्रार केलेली होती. आणि हे असले जे पोलीस खात्यामधले खाकी वर्दीतले जे हे असले नासकी मंडळी आहेत, असले जे ज्यांना जनतेच्या नावाखाली ते स्वतःचे म्हणणे स्वतःचेही आणि भाजपच्या लोकांनी जे सांगितलेलं आहे त्यांचं ऐकून त्यांच्या घरगड्याप्रमाणे काहीही कोणावरही कसेही गुन्हे दाखल करून कसाही चुकीचा तपास करतात. तर असल्या ह्या सगळ्या लोकांचा मला वाईट अनुभव आलेला होता आणि यांची लेखी तक्रार घेऊन मी तुषार दोशी यांच्याकडे गेलेलो होतो आणि त्यांना भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा पाठीचा कणा नसलेला पोलीस अधीक्षक आहे, त्यांना तो काहीही निर्णय घेऊ शकत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की हा जो तुषार दोशी नावाचा पोलीस अधीक्षक आहे याने यापूर्वी तो जालन्याला होता, तिथल्या लोकांना मारहाण झाली होती. जालन्याला असताना मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं होतं, तिथल्या लोकांवर जबरदस्त लाठी हल्ला करण्यात आलेला होता आणि तो लाठी हल्ला कुणाच्या सांगण्यावरून केला तर तो देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून केला गेला होता असं त्यावेळी आरोप झालेले होते. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी काहीही सांगितलं तर हा माणूस काहीही करू शकतो, काहीही करू शकतो. आणि त्याने केलेल्या त्या लाठी हल्ल्यात अनेक निरपराध लोकांना जखमा झाल्या होत्या, गंभीर जखमा झाल्या होत्या. महिलांना, वयोवृद्ध महिलांनाही ह्या बावळट पोलीस अधीक्षकाच्या सूचनेवरून मारहाण केली होती पोलिसांनी आणि त्यावरून त्याला सक्तीच्या रजेवरही जावं लागलं होतं. आणि तोच त्यापूर्वी सुद्धा तो नवी मुंबईला होता. अश्विनी बिद्रे खून प्रकरणामध्ये सुद्धा जो कुरुंदकर आहे तो कुरुंदकर नावाचा पोलीस अधिकारी आहे त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न ह्या तुषार दोशीने केला होता असं अश्विनी बिद्रेच्या पतीने कालच व्हिडिओ तयार केलाय. आणि त्याच्यामध्ये हा तुषार दोशी हा म्हणजे त्यासाठी त्याला तुषार दोशीला पदक सुद्धा मिळालं, राष्ट्रपती पदक सुद्धा मिळालं. म्हणजे तो मुख्यमंत्र्यांचं ऐकतो म्हणून त्याला बक्षिसे सुद्धा मिळते. म्हणजे चुकीचा वागला खाली तरी चालेल, परंतु मुख्यमंत्र्यांचं ऐकलं पाहिजे, ते व्यवस्थेचं ऐकलं पाहिजे, तर त्यासाठी त्याला ते पदक सुद्धा मिळालं होतं. आणि ज्या दुसऱ्या महिला पोलीस अधिकारी होत्या त्यांनी तो तपास योग्य पद्धतीने केला म्हणून अश्विनी बेंद्रेंचा खून प्रकरण आहे ते चव्हाट्यावर आलं. म्हणजे आणि तिसरं आता जे आपण आता बघतोय की या Sampada Munde प्रकरण जे आहे त्या प्रकरणामध्ये तपास अतिशय चुकीच्या पद्धतीने चालू आहे. संपदा मुंडेवर जो अन्याय झालेला आहे, तिला कुणाचा दबाव होता, कुणामुळे तिला आत्महत्या करावी लागलेली आहे किंवा तिची हत्या झालेली आहे, तर हत्येच्या दिशेने अजिबात तपास चालू नाही, उलट तिने आत्महत्याच केली म्हटलं जातंय. आणि त्याच्यामध्ये बिचाऱ्या त्या मृत झालेल्या, स्वर्गवासी झालेल्या त्या भगिनीविषयी हे तुषार दोशी आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर हे बावळटासारखे तीच कशी दोषी आहे अशा पद्धतीचे मीडियासमोर सांगत आहेत, तिची बदनामी होईल अशा पद्धतीने तपास करत आहेत. आणि न्यायालयामध्ये सुद्धा हे अशाच पद्धतीने ते बनकर आणि बदने ह्या दोन्ही आरोपींना वाचवण्याचा 100% प्रयत्न करतील. आता माजी खासदार जे आहेत भाजपचे, त्यांना वाचवण्यासाठी तपासात गोलमालपणा केला जात आहे, सखोल तपास केला जात नाही, वरवरचा तपास केला जातोय. आणि हा तपास संपदा मुंडेंना न्याय देण्यासाठी केला जात नाही, तर तो तपास माजी खासदार आणि हे जे पोलीस ह्याच्यामधले जे दोषी पोलीस आहेत, आरोपी पोलीस आहेत, त्यांना वाचवण्यासाठीचा हा तपास चालू आहे असं सगळं ते तुषार दोशी ज्या पद्धतीने मीडियासमोर सांगतायत, त्या तपासामध्ये काय काय आढळलं ते जे सांगतायत याच्यावरून लक्षात येतंय. आणि जसं मी मगाशी म्हणलं की हे तुषार दोशी जर ह्या सगळ्या चौकशीच्या ह्याच्यातला जर नेतृत्व करत असेल, ते जर तिथं पोलीस अधीक्षक असतील तर 100% डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळणार नाही. एवढंच नाही तर हे जे दोन अटक झालेले हे जे आरोपी आहेत, तर हे आरोपी आज ना उद्या 100% जामिनावर बाहेर येणार. म्हणजे त्यांना समजा खालच्या कोर्टात जामीन मिळाला नाही, सत्र न्यायालयात जामीन मिळाला नाही, मुंबई उच्च न्यायालयात जामीन नाही मिळाला तरी सर्वोच्च न्यायालयामध्ये 100% मिळेल आणि तो 3-1 महिन्यामध्ये ते 100% बाहेर येतील. साधारण चार्जशीट दाखल झाल्यानंतर 100% बाहेर येतील ही माझी खात्री आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तपास चालू आहे आणि ते बिचारे त्या भगिनीचीच बदनामी ज्या पद्धतीने सुरू आहे त्यावरून तरी मला असं वाटतंय की त्यांना जामिनावर बाहेर लवकर कसं येता येईल याची व्यवस्था हे तुषार दोशी आणि त्यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी केलेली आहे. त्याच्यामुळे ह्या खटल्यामध्ये भविष्यात काही एक होणार नाही. तुषार दोशी सारखा जर पोलीस अधिकारी तिथं असेल तर बिलकुलच काही होणार नाही. त्यात मीरा बोरवणकर किंवा अशोक कामटे किंवा सुरेश खोपडे किंवा संदीप पाटील किंवा अभिनव देशमुख यांच्यासारखा जर कुणी प्रसन्न आहे, यांच्यासारखा जर कुणी SP असता तर 100% त्या भगिनीला न्याय मिळाला असता. परंतु तुषार दोशींसारखा पाठीचा कणा नसलेला पोलीस अधिकारी तिथं आहे. मी त्यांना भेटलो होतो, त्यांना मी ह्या माझ्या खटल्यातले माझ्या प्रकरणातली तक्रार केली होती. तर <laughs> त्यावेळी मी त्यांच्यासमोर ह्या लोकांचे मी नावं घेतली होती, अशोक कामटे, मीरा बोरवणकर, सुरेश खोपडे. तर त्यांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता त्यावेळी, म्हणजे त्यांच्यासाठी तो टोला होता. तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं होतं की हा माणूस काही न्याय देऊ शकत नाही, हा माणूस आपल्या खाकीवर्दीतल्या गुन्हेगारांना, आरोपींना, वाईट प्रवृत्तींना पाठीशी घालणार आहे. त्याचवेळी माझ्या लक्षात आलं होतं. आणि त्या तक्रारी, मी दिलेल्या तक्रारीवर त्यांनी काहीच दखल घेतली नाही. 2 दिवसापूर्वी मी ईमेलद्वारे जे पोलीस महानिरीक्षक आहेत सुनील फुलारी त्या कोल्हापूर परिक्षेत्राचे, त्यांच्याकडे सुद्धा ही तक्रार पाठवलेली आहे आणि तेही काही दखल घेतील असं मला वाटत नाही. सुनील फुलारी तर असं म्हटलं जातं की ते जयकुमार गोरेंशी संबंधित आहेत, जयकुमार गोरेंनीच त्यांना तिथं आणलेलं आहे असं माझ्या ऐकिवात आहे. ते समाज बांधवही आहेत असंही मला मी ऐकवत आहे. त्यामुळे सुनील फुलारी सुद्धा काही जयकुमार गोरेंच्या विरोधात काहीही करणार नाहीत. तर मी आता येत्या 1-2 दिवसात पोलीस तक्रार निवारण प्राधिकरण आहे तिकडेही मी ह्या Jaykumar Gore आणि राहुल दस तिथले पोलीस अधिकारी आणि हे तुषार दोशी यांनी ते दखल घेतली नाही तक्रारीची, म्हणून तुषार दोशी यांच्याबद्दलही DYSP खालचे रणजित सावंत यांच्याबद्दल सुद्धा मी लेखी तक्रार पोलीस तक्रार निवारण प्राधिकरणाकडे करणार आहे. बाकी न्याय अन्य ज्या काही न्याय यंत्रणा आहेत तिकडेही माझे ते चालूच आहे, तर ते काही इथं व्हिडिओ समोर उघड करायची गरज नाही, त्याही काही गोष्टी माझ्या चालूच आहेत. तर हे अतिशय म्हणजे ह्या पोलीस यंत्रणेची ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी वाट लावली त्याच्यावर हसावं की रडावं अशी परिस्थिती आहे. आणि मी हेच सांगण्यासाठी हे की व्हिडिओ तयार केला की संपदा मुंडेंना 100% न्याय मिळणार नाही. अन्यायाला वाचा फुटली असली तरीही त्यांना न्याय मिळणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो, कारण तेवढी पोलीस यंत्रणा चुकीच्या पद्धतीने तपास करत आहे. धन्यवाद.